हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. हे बघा, दीदीसोबत खेळते मी. ती खूप खेळत होती, तर मग माझी पण इच्छा होती तिच्यासोबत खेळायची. मस्त बाऊ बाऊ करत होती मला. मी म्हणते, दीदी बाऊ बाऊ. ती म्हणायची आ आ. हे बघा किती मस्त खेळते ती. दुपारची खूप छान खेळते. मग दुपारची खेळत होते, म्हटलं चला तिचा एक व्हिडिओ आपण काढूया. तर मग तिचा व्हिडिओ काढते मी. बघा किती मस्त खेळते, बघा किती छान खेळते. आता करते स्वयंपाक. घेतली वाटाण्याची भाजी करणार आहे मी. त्याच्यासाठी घेतली मेथी, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि मिक्सरमधून काढून कढई घेतली, त्याच्यात 2 पळी तेल टाकलं. मेथीची भाजी पहिला धुवून घेतली. बघा पण स्वच्छ धुवून घेते मी 2-3 पाण्याने. आता ते वाटण मस्त धुवून आपण 2-3 पाण्याने धुवायची चांगली ती मेथीची भाजी. नंतर ही वाटाण्याची भाजी वाटून करते मी. हे बघा, कढईमध्ये तेल होतं, त्याच्यामध्ये मी टमाटर टाकलं. पहिले जिरं टमाटर टाकून घेतलं. हे बघा, ते वाटण आपण मिक्सरमधून काढलं ते पण त्याच्यात टाकू. वाटाणे पण मिक्सरमधून काढून घेतले. 2 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि वाटाणे हे मिक्सरमधून बारीक काढून त्याच्यात हळद, मीठ, आपल्या जशी चवीनुसार मीठ घ्यायचं ते पण टाकून दिलं मी त्याच्यामध्ये आणि फिरवलं. थोडं पाणी टाकून त्याला शिजू दिलं. हे बघा, त्याच्यामध्ये थोडं मेथी, आता मेथी टाकली, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मग शिजू दिलं मी. हे बघा, मेथी चांगली होऊ द्यायची. आता परतून घ्यायची मेथी. मेथी परतून घेतली आणि थोडं पाणी ॲड करून त्याला शिजू देते आता मी थोडं. आपल्या ते वाटणाच्या भांड्यामध्येच राहतं ना मिक्सरमध्ये, त्याच्यामध्येच थोडं पाणी टाकून मिक्सरचं थोडं मिरचीची पावडर वगैरे राहते आपली, मिरची लसूण राहतं, त्याचंच पाणी ॲड करून घ्यायचं त्याच्यामध्ये. बघा मस्त ॲड करायचं. हे भाजी झाली आपली तयार. माझं किचन पण क्लीन करून घेतलं मी, तेव्हाच पुसून घेतलं. हे बघा, पूर्ण क्लीन करून भाजी पण शिजली आपली, भात, भाजी आणि चपाती. हे बघा आमची, हे बघा, पापड, पोळी आणि भाजी. ओके, चला तर मग या जेवण करायला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.